बाबा उन्हात तानात शेतकऱ्यांच्यासाठी
ये दादा, या पुढे.
उन्हातान्हात आमच्यासाठी येताय, आमच्या कांद्याला आणि दुधाला.
ऐका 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 ऐका.
दूध कांद्याला बाजार, अजून नदीला पाणी.
हम्म.
आणि पाणी द्यावं. सविताबाई या पुढं.
पाणी द्या, पाणी द्या.
डॉक्टर साहेब, कार्यकारी अभियंता आहे ना, त्यांना एक फोन लावायचा आहे. पस्तीस.
शेतकऱ्यांसाठी कष्ट घेता, उन्हात तानात फिरताय, खूप कल्याण हो, सगळे आम्ही तुमच्या पाठीशी.
आता हे घेऊन सकाळपासून तुमची वाट पाहते.
होय.
मुलं घेऊन. हं?
ताट चमचा.
आता एखादी कसं खायचं तुम्ही?
हे खातो आता मध्ये बसून.
नाही नाही, तसं नाही.
घास बरोबर आहे, घास बरोबर आहे.
असं. आणि पोरी माझा
चटणीचा.
ही शेतकऱ्याची चटणी भाकरी म्हणतात याला.
बरोबर मुद्दे आहेत ना सगळे?
डॉक्टर साहेब, एक निवेदन आहे.
तुमचे मुद्दे काय आहेत मांडा.
आमच्या मुद्दे.
यांचं होऊ दे ना.
आपल्यासाठी ते त्यांचं एवढं संरक्षण झालंच पाहिजे आपल्याला.
आबा कुठे? आबा, आबा इकडे या, एक मिनिट.
पाहिजे का
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
सांगतो ना त्यांना व्यवस्थित, पहिले हे करू मग करू.
फोटो काढलाय, फोटो झालेला आहे. हा, झालाय झालाय झालाय.
तेजा सर.
फोटो चालू.
पूर्ण रशी.